वा, ही बघा, तर ही पण किती सुंदर साडी आपण बघू शकतो. लग्नाचा सीझन सुरू आहे सध्या आणि लग्नाच्या सीझनसाठी तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये द्यायच्या घ्यायच्या साड्या सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. पांढऱ्या रंगाची पैठणी आणि किती सुंदर वाटते, खूप सुंदर कलर आहे ही पांढऱ्या रंगाची पैठणी. ह्याचा पल्लू तुम्ही बघा किती छान आहे. ह्याचा पदर जो आहे पूर्ण भरीव असा पदर आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी मलाड वेस्टला आलेली आहे. मलाड वेस्टला आली आहे मी साईनाथ मार्केटमध्ये, BMC मार्केटमध्ये आज सध्या मी उभी आहे. आणि इथे ना मला एक सुंदर असं शॉप दिसलेलं आहे, ते म्हणजे साड्यांचं, जिथे फक्त 500 रुपयात साड्या मिळतात. आणि हे कलेक्शन मला प्रचंड आवडलेलं आहे, म्हणून म्हटलं इथे आपण थांबूयात आणि तुम्हाला ह्या सगळ्या साड्या आपण दाखवूयात. सो आज मी तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवणार आहे. पण जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर या शॉपमध्ये येण्यासाठी तुम्हाला कसं यायचं माहिती आहे का? तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे मलाड वेस्टला. मलाड वेस्टला तुम्ही आलात की BMC मार्केटमध्ये यायचंय. एंट्रन्स केलात ना की तिसरं चौथं दुकानच आहे, Shree Jalaram saree centre असं या साडी शॉपचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला जाऊयात आतमध्ये. तर आता आपण जलाराम साडी या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि इथे मुरारी आहेत जे मला इकडच्या सगळ्या साड्यांची माहिती देणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर असा सेल सुरू आहे इथे सध्या. 700 रुपयात साड्या आहेत, 500 रुपयात साड्या आहेत, 600 रुपयांमध्ये साड्या आहेत. ह्या सगळ्या साड्या तुमच्याकडे स्वस्त मस्त दरात आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे, आपण बघूयात. मला सांगा सध्या सेलमध्ये काय काय तुमच्याकडे?
सेल में ये देखो 500 से स्टार्टिंग है, 700, 600.
हे 500च्या साड्या आहेत का?
हाँ
तर मला सांगा ह्या सगळ्या 500ला साड्या आहेत, ही पैठणी आहे का?
हाँ, पैटनी सेमी पैटनी से।
वाव, सुंदर साडी. आपण बघू शकतो की पैठणी तुम्हाला 500 रुपयात मिळणार आहे.
हाँ, बगैर कोटना साड़ी से।
ह्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत, सब कलर मिलेगा क्या आपके पास?
हाँ, कलर सब में ऑप्शन है। हाँ सब।
आणि अशा साड्या सगळ्या पिंक वगैरे. ही कितीला आहे? ही पण पैठणीच आहे का?
हाँ, सेम सेम 500 का ये सब, 500, 700, 600.
हे सगळ्या 500 रुपयाला तुम्हाला साड्या मिळणार आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर कलर सुद्धा आहेत आणि एवढ्या सुंदर साड्या तुम्हाला 500 रुपयांमध्ये मिळणार आहेत. चंद्रकोर पैठणी सुद्धा 500ला आहे.
हाँ,
वाव, सध्याची ट्रेंड असलेली चंद्रकोर पैठणी सुद्धा आहे. सॉफ्ट मटेरियल आहे, चांगले. आणि ती पिवळी दाखवता का? ये भी 500 का?
500, 500.
सब 500 का है.
हाँ, ये होलसेल का शॉप है,
वाव, किती सुंदर साडी, भरीव साडी आहे 500 रुपयाला. काटापदराची, कपडा मुलायम आहे, मऊ आहे.
कापड़ सॉफ्ट है।
हो, आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला 500ला मिळणार आहेत. आपण बघू शकतो की कलर ऑप्शन त्यांच्याकडे किती किती आहेत आणि डिझाईन वेगवेगळे आहेत. ही एक खूप सुंदर साडी आहे, ही पण 500 रुपयाला हो, ही पण मल्टी कलर साडी तुम्हाला 500ला मिळणार आहे.
ये मल्टी कलर के
खूप सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं.
वा, सुंदर साडी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि कपडा पण मस्त आहे.
कापड़ शॉप।
ये 500 का?
हाँ, 500।
वा, हे सगळे 500 रुपयाला तुम्हाला साड्या मिळणार आहेत. त्याचबरोबर इथे आहे ना साईडला डिझायनर सुद्धा साड्या मला दिसतात, त्या पण 500ला आहेत.
ये 600।
हे सगळे 600 आहेत का?
हाँ,
आणि त्याच्या बाजूला आहेत त्या 1200.
वो 1200।
ओके, तर तुम्हाला अशा डिझायनर साड्या हव्या असतील ना तर त्या सुद्धा सध्या तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहेत. वाव, किती सुंदर साडी आहे. वा, ही साडी मी तुम्हाला अंगावर घेऊन दाखवते फक्त. किती अशी खूप सुंदर अशी डिझायनर साडी तुम्हाला मिळणार आहे 600 रुपयामध्ये. एवढी सुंदर साडी आहे, सिंपल आहे पण खूप सुंदर आहे. अंगावर घेतल्यावर त्याचा वेगळाच लुक येणार आहे. तुम्हाला छान कॅरी करता येत असतील अशा साड्या तर तुम्हाला खूप सुंदर. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्ही बघू शकता. हा पिवळा रंग पण किती सुंदर आहे. घरात लग्न असेल आणि हळदीसाठी जर तुम्हाला अशा साड्या हव्या असतील तर वाह, क्या बात आहे, किती सुंदर वाटेल ही साडी, खूप छान आहे. आणि इसमें और क्या क्या डिजाइन है आपके पास?
इसमें कलर कलर आएगा, डिजाइन अलग अलग आएगा।
डिजाइन दिखाओ अलग अलग जरा. हा पण 600.
हाँ, अच्छा।
वा, ही बघा, तर ही पण किती सुंदर साडी आपण बघू शकतो. 600ला आहे फक्त. लग्नाचा सीझन सुरू आहे सध्या आणि लग्नाच्या सीझनसाठी तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये द्यायच्या घ्यायच्या साड्या सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. बस्ता सुद्धा तुम्ही इथून काढू शकता, कारण की सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. ही पण एक काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. अलग और पॅटर्न क्या है आपके पास?
और भी पैटर्न है अपने पास।
हे बघ, ही पण सिंपल साधी साडी तुम्हाला 600 मध्ये मिळणार आहे. हा एक वेगळा पॅटर्न आहे 600 रुपयाच्या साडीमध्ये.
ये सब 600 में आएगा।
हो, 600 रुपयात तुम्हाला हे सगळे तुम्हाला पॅटर्न मिळणार आहेत. याचबरोबर आपण पुढे बघितलं ना तर ह्या डिझायनर साड्या तर आपण बघितल्याच. ह्यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर ऑप्शन मिळणार आहेत.
सब में सब।
आणि हा आला 1200 रुपयाचा, बरोबर?
हाँ हाँ, 1200।
हा 1200चे आहेत ना? ह्या सगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला 1200 मध्ये तुम्हाला एवढं सुंदर साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. वाव, किती सुंदर साडी आपण बघू शकतो. मस्त कपडा आहे आणि मऊ मऊ कपडा आहे. हा 1200 आहेत ना?
हाँ,
वा, इस पॅटर्न को क्या बोलते हैं ये?
कौन सा?
हा पूर्ण मस्त असा भरगच्च भरलेला लाल शालू आहे.
ये न्यू पैटर्न आया अपने पास।
वाव, किती सुंदर प्लेन अशी आणि गोल्डन लाल आणि सोनेरी रंगाची.
टमाटो रेड है और ब्लाउज बॉर्डर।
वा, किती. आणि पेस्टल कलर पण हवे असतील तर पेस्टल कलर सुद्धा त्यांच्याकडे आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे ही, पेस्टल कलर सुंदर आहे हा, खूप सुंदर साडी आहे. काय प्राइस आहे याची? 1200च.
हाँ, 1200।
काही कमी वगैरे होतं अजून? बार्गेनिंग होतं तुमच्याकडे?
बार्गेन फिक्स फिक्स है।
फिक्स रेट आहेत.
हाँ, बार्गेनिंग करने वाला रेट है 1500, 2000, 2500 ऐसे बोल के फिर बार्गेनिंग करते हैं।
ओके,
अपने पास फिक्स रेट 1200 रुपया होलसेल का शॉप।
हे सगळे पेस्टल कलर खूप सुंदर आहे त्यांच्याकडचे. कलर खूपच छान छान आहे तुमच्याकडचे आणि साड्यांची व्हरायटी म्हणाल ना तर खूप सुंदर आहे. म्हणजे सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
हाँ देखो, ये सब 2500 में मिलता है, अपने पास 1200 रुपये में आएगा.
1200. वा, किती छान आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर सगळे आहेत ना?
हाँ, सब में कलर चाहिए.
वा, किती छान साडी आपण बघू शकतो. ह्यातला लाल रंग खूप सुंदर उठून दिसतो. ही पण 1200, हे बी 1200 काय?
हाँ, 1200 सब 1200.
हे सगळे 1200 आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर बघा, वेगवेगळे कलर मिळणार आहेत. गुलाबी रंग ह्यात किती छान वाटतोय आपण बघू शकतो. गुलाबी रंग खूप सुंदर वाटतो ह्याच्यामध्ये. आपण पुढे जाऊयात तिकडे आणि आता सेलमधल्या साड्या सुद्धा आपण बघूयात.
हाँ,
खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. हे आपण वर बघितलं तर वरती 1200 रुपयाच्या साड्या दिसतात आणि ह्या सगळ्या तुम्हाला साड्या 700 रुपयात मिळणार आहेत.
700 रुपये.
700 रुपये ना? दाखवा ना कोणत्या कोणत्या आहेत तुमच्याकडे. सगळ्या 700 रुपयाला मिळणार आहेत. ट्रस्ट मी, खूप सुंदर सेल आहे आणि खूप सुंदर साड्या आहेत.
ये देखो, ये
वा, साड्या बघू शकतो.
700 का आएगा, 700.
700 रुपये. सेलमध्ये का लावल्यात या?
ये सब सिल्क,
सेल में क्यों लगाई ये सब साड़ी?
ये सब अपना होलसेल का शॉप है. रिटेल में जाओगे तो इसको 1500 बोल के फिर भाव करते हैं.
होलसेल.
अपना होलसेल का शॉप है, फिक्स भाव.
अच्छा, ओके. तर तुम्हाला हिरव्या साड्या हव्या असतील साखरपुड्यासाठी तर त्या सुद्धा आहेत. खूप सुंदर मटेरियलच्या साड्या आहेत. 700 रुपये म्हणजे नथिंग आहे, कारण की ह्या सगळ्या साड्या बाहेर खूप महाग मिळतात. जर तुम्हाला अशा काही पैठणी घ्यायच्या असतील ती पण आहे. पांढऱ्या रंगाची पैठणी ही खूप सुंदर पैठणी आहे पांढऱ्या रंगामध्ये. जरा ओपन करून दाखवता काही? वा, तिचा पदर तुम्ही बघा किती सुंदर असा भरीव पदर आहे. वाव, खूप सुंदर साडी आहे ही.
ये पदर,
तर आता आपण ही साडी बघू शकतो की पांढऱ्या रंगाची पैठणी आणि किती सुंदर वाटते. खूप सुंदर कलर आहे ही पांढऱ्या रंगाची पैठणी. ह्याचा पल्लू तुम्ही बघा किती छान आहे. ह्याचा पदर जो आहे पूर्ण भरीव असा पदर आहे आणि ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 700 रुपयाला मिळणार आहे. सध्या ऑफर सुरू आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या साड्या स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळत आहेत. किती सुंदर कलेक्शन आपण बघू शकतो. किती छान छान कलर ऑप्शन तुम्हाला इथे मिळतात. सगळ्या मुळात भरलेल्या साड्या आहेत आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला बाहेर 2 ते 3 हजारच्या किमतीत मिळतात आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला सेलमध्ये 700 रुपयांना मिळतात.
हाँ मिल जाएगा.
ह्या सगळ्या काठापदराच्या साड्या, महाराष्ट्रीयन साड्या तुम्हाला एवढ्या स्वस्त रेंजमध्ये फक्त याच दुकानात मिळणार आहेत. ही साडी खूप सुंदर आहे. कलर तुम्ही फक्त बघा, सगळ्याचे कलर किती सुंदर सुंदर कलर आहेत. थोडं साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये काही हवं असेल ना तर त्या सुद्धा आहेत. खूप सुंदर साडी आहे ही, रेखा स्टाईल साडी आहे आणि ही पण 700 रुपयात तुम्हाला मिळणार आहे.
हाँ, 700 रुपये.
700 रुपयात. आणि आपण वर बघितलं तर सगळ्या 1200च्या आहेत. याचबरोबर तुम्हाला इथे डिझायनर साड्या मिळणार आहेत. लेहेंगे वगैरे पण मिळतात तुमच्याकडे?
हाँ, lehenga है ना अपने पास, बाजू की दुकान में अपना lehenga है, पूरा lehenga.
पूर्ण लेहंग्याचं दुकान आहे का बाजूचं? ओके, पूर्ण बाजूचं दुकान सुद्धा लेहंग्याचं आहे आणि इथे तुम्हाला अशा भरीव डिझायनर साड्या सुद्धा मिळणार आहेत. ह्या अशा डिझायनर साड्या जर तुम्हाला हव्या असतील ना तर त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. स्वस्त दुकान आहे, खूप जास्त स्वस्त आहे आणि होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला इथे साड्या मिळतात.
इथे शेवटची प्राइस रेंज मला 1200 वाटली. आपण 500च्या साड्या बघितल्या, 700च्या बघितल्या, 600च्या बघितल्या, 1200च्या साड्या बघितल्या. व्हरायटी खूप सुंदर सुंदर आहेत, कलर ऑप्शन तुम्हाला खूप छान मिळणार आहेत आणि कपडा म्हणाल तर खूप मऊसूद आणि मुलायम कपडा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे येऊन खरेदी करू शकता. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.